कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या विविध शासकीय कार्यालयातील समस्या सोडवण्यासाठी amdarashutoshkale यांनी सोमवारी कोपरगाव पंचायत समिती कार्यालय येथे पंचायत समिती सर्व विभाग, पशुसंवर्धन विभाग आणि शासकीय पशु पैदास केंद्र वळूमाता या विभागातील तक्रारी जाणून घेण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन केले होते. या जनता दरबारात नागरिकांनी मांडलेल्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी amdarashutoshkale यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी पोहेगाव येथील एका महिलेला बेकरी व्यवसायासाठी ग्रामपंचायत कार्यालयात ना हरकत दाखला मिळत नसल्याने तक्रार केली. या महिलेची तक्रार ऐकताच amdarashutoshkale यांनी गटविकास अधिकाऱ्यांसमोर संबंधित ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामसेवकाला बोलवून दाखला का देत नाही म्हणून विचारणा केली. त्यावेळी त्यांच्या बोलण्यातून असे जाणवले की सदर ठिकाणी राजकीय हस्तक्षेप असल्या कारणाने सदर दाखला महिलेला दिला जात नव्हता. ग्रामसेवकाने उडाउडीचे उत्तर देत मी दाखला देऊ शकत नाही, मी सही करणार नाही असे स्पष्ट सांगताच आमदार महोदयांनी ग्रामसेवकाला चांगलेच झापले. तुम्ही नाही तर कोण दाखला देणार, तुम्हाला दाखला द्यावा लागेल, या महिलेचे काम लवकरात लवकर करून द्या, कामे होत नसेल तर इथे थांबू नका, बदली करून घ्या, अशा कडक शब्दामध्ये amdarashutoshkale यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोरच ग्रामसेवकाला झापले आणि तात्काळ दाखला देण्याच्या सूचना केल्या आहेत.
आणि मला प्रत्येक गोष्टीमध्ये रहिवासी दाखला जरी असला तरी हे असंच अडचण आणलेली त्यांनी. आम्हाला रहिवासी दाखला भेटत नाही, काही भेटत नाही. सरपंच ज्या दिवसापासून ते तिथं आहेत, तर आता एवढंच आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहोत, त्याच्यामुळे या अडचणी निर्माण येत आहेत.
तुम्ही ग्रामपंचायतकडे अर्ज केलाय, तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहे, तुम्ही तुमच्या सहीने देऊन टाका, त्यांचं काम होईल तर नाही होईल. हो, मी तुम्हाला काय प्रश्न विचार राहिलो?
मी स्वतः गेलेली होती,
मी तुम्हाला प्रश्न काय विचारला? तुम्ही तुमच्या सहीने देऊ शकत नाही का? तुमचं आहे ना आता इथं माझ्या समोर ते लेटर हेड घेऊन या, लेटर हेड घेऊन या, चला.
मी सरपंच बायकाला पण गेली होती, त्यांनी मला सांगितलं का आम्ही महिन्यात मिटिंग घेऊ.
आता इथं सही पाहिजे तुमची, तुमची सही आत्ता मला इथं पाहिजे, त्याशिवाय इथून उठायचं नाही. हो, इकडं लक्ष द्या माझ्याकडे. तुमचे लेटर हेड आत्ता घेऊन या आणि जोपर्यंत तुम्ही सही होत नाही तोपर्यंत उठायचं नाही, कळालं का? मागून घ्या. तुम्हाला गाडी देऊ का? गाडी द्यावं त्यांना एक लेटर हेड घेऊन या.
ते त्यांना नाही, यांची पण चुकी नाहीये सर, यांची चुकी नाहीये. मी तुम्हाला सांगते.
नाही नाही, पण तुम्ही तुमच्या सहीने देऊन टाका ना. का बरं?
काय तो वांगडे साहेब सांगा बरं.
तुम्ही राजीनामा द्या ना. तुम्ही राजीनामा द्या, तुम्हाला काम नसेल करायचं तर.
नाही, आम्हाला माहिती आहे ते. त्यांना अडचण आणतात ते खूप, त्यांना खूप प्रेशर देतात ते.
काय नाही नाही नाही, तुम्ही तुमचं द्या दाखला, नाही तर तुम्ही सोडून द्या विषय.
बीडीओ साहेबांच्या सही घ्या दादा, बीडीओ साहेबांच्या सही घ्या.
तुम्ही द्या सही, तुम्ही द्या मग. तुम्ही त्यांना पत्र काढा, आदेश काढा.
आपल्याकडं यांचं पत्र आलेलं आहे, यांचं पत्र आलेलं आहे आपल्याकडं या ताईंचं. ते यांना आदेशित करा, तात्काळ दाखला वितरित करण्यात.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.